श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचा हा दिव्य, पवित्र, तेजस्वी आध्यात्मिक संदेश तुमच्या पुढे आला आहे. यासाठी देवाचे आभार मानाल, कारण तुम्ही आज तुमच्या जीवनातून ते काढून टाकणारी शक्यता प्राप्त करणार आहात जे तुमच्या जीवनात त्रासदायक आहे, तुम्हाला क्लेशकारक आहे. ते सर्व काही आज रात्रीतून देव तुमच्या आयुष्यातून काढून टाकत आहेत. ते अशा गोष्टी जे तुम्हाला त्रासदायक आहेत, मग ते एखादे कार्य असो, तुम्हाला एखादी अडचण असो किंवा एखादी खूप काही त्रासदायक मनावर परिणाम करणारी घटना असो, ती देव देवाच्या आशीर्वादाने पुसून काढत आहेत. देवावर संपूर्ण विश्वास ठेवल्यास हा संपूर्ण संदेश ऐकून घ्या, कारण यात तुमचेच कल्याण दडलेले आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या संदेशाचा स्वीकार मनपूर्वक केलास तर तुझ्या आयुष्यातून मी ते काढून टाकण्यासाठी आलो आहे ज्या काही जबरदस्तीने तुझ्यासोबत टाकण्यात आल्या आहेत. देव म्हणतात, त्या वाईट ऊर्जा, ते वाईट विचार, ती नकारात्मक ऊर्जा मी तुझ्यातून काढून टाकण्यासाठी आलो आहे आणि त्या जागी मी तुला भरभराट आनंद, सुख, संपन्नता आणि वैभवाने, आशीर्वादाने परिपूर्ण करण्यासाठी आलो आहे. तुझ्यातील नकारात्मक ऊर्जा नाहीसे करणारे आशीर्वाद घेऊन तुझा देव आज तुझ्यापुढे आला आहे. बाळा, या संदेशाला नाकारू नकोस, कारण या संदेशात तुझ्यासाठी अनेक आशीर्वादांसह काही भेटवस्तू देखील आहेत. जर तुम्ही पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्र मनाने ऐकत राहिलात तर तुमच्या आयुष्यात होणारे सुखद परिणाम तुम्ही अनुभव करणार आहात. याला शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या आयुष्यात ते सुखद परिणाम तुम्ही अगदी या क्षणापासून अनुभव करू लागाल. हा संदेश संपताच तुम्ही लवकरच एक आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात, त्यासाठी सज्ज व्हा.
देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की काही गोष्टींपासून तुला दूर जायचे आहे, पण ते कसे घडावे, कसे होईल या चिंतेत तू आहेस. त्या तुझ्या समस्या असो किंवा एखादे त्रासदायक नाते असो किंवा तुझे ते दूर लपून बसलेले शत्रू असोत, त्यापासून तुला दूर जायचे आहे. बाळा, विचार करणे थांबव आणि कृतीवर लक्ष करणे सुरू कर, कारण तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. आता कुठलीही अडचण तुला त्रासदायक ठरणार नाही. तुझ्यासाठी सोपे आणि सरळ मार्ग मी तयार करत आहे. तू जर या क्षणाला त्या मार्गावर चालण्यासाठी सज्ज असशील तर ते सर्व काही घडेल आणि तुझे शत्रू तुझ्यापासून दूर जाऊ लागतील. त्यांना तो धडा देवाकडून देण्यात येणार आहे. त्यांनी तुझा खूप काही मानसिक छळ केला आहे. तुला खाली दाखवण्याचे प्रत्येक प्रयत्न त्यांनी सोडले नाहीत. मला सर्व काही तुझी परिस्थिती माहीत आहे, पण तू तुझ्या वेदना इतर कुणालाही न सांगता त्या सर्व काही माझ्यासोबत मला माझ्यापुढे सांगत असतोस, हे मी पाहतो. बाळा, आता तू चिंता करू नकोस, कारण तुझा देव तुझ्यासाठी ते सर्व काही घडवून आणणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक नवीन ऊर्जा प्राप्त होणार आहे, कारण तुम्ही तुमचे दुःख, तुमचे क्लेश सर्व काही माझ्या चरणाशी सोपवले आहे. आता मात्र तुम्ही निश्चिंत असावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे, त्याच्या जवळून ते चुकीचे लोक दूर करण्यात येतील, जे त्यावर ईर्ष्या करतात, द्वेष करतात आणि निरंतर त्याचा राग करतात. देव म्हणतात, बाळा, तू चिंतेत असशील, पण आजचा हा संदेश तुझ्या मनाला भावणारा आणि तुला आनंद प्रदान करणारा आहे, कारण तुझा देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. आज जरी तुला माझे कार्य पडद्याआड दिसत नाही, पण ते सर्व काही पडद्याआड सुरू आहे. देव म्हणतात, माझे कार्य दिसत नसतानाही घडत आहे. ते क्षणोक्षणाला तुमच्यासाठी घडत आहे. बाळा, माझे आशीर्वाद, कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे.
तुम्ही जेव्हा स्वामी शक्तीवर विश्वास ठेवता तेव्हा सर्व काही अद्भुत चमत्कार तुमच्या मार्गात येऊ लागतात. स्वामी शक्तीवर तुमचा विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला जे काही सुख, समाधान, आरोग्य, आनंद प्राप्त करायचे आहेत ते तुमच्या मार्गात येवो. तुमच्या आयुष्यात ते परिवर्तन येवो जे तुमच्यासाठी सुखद अनुभव देणारे असोत. स्वामी माऊलीवर विश्वास असल्यास स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ टाईप केल्यास स्वामींची अद्भुत शक्ती तुमचे एक कार्य लवकरच पूर्ण करो. तुम्हाला ती शक्ती देवोत आणि तुमच्या समस्या लवकरच नष्ट होत. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथे तिथे ती सकारात्मक ऊर्जा प्रवेश करेल. स्वामींचे नाम जिथे जिथे घेतले जाते तिथे तिथे सर्व काही शुद्ध आणि पवित्र होते. त्याचमुळे आज तुम्ही हा संदेशही ऐकत आहात, त्यामुळे तुमच्या मनातली ती नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर निघून जात आहे. तुमच्या मनातील क्लेश, काही अशा भावना ज्या तुम्हाला त्रासदायक आहेत त्या सर्व काही देव देवाच्या आशीर्वादाने आणि देवाच्या उपस्थितीने काढून टाकत आहेत. देव म्हणतात, बाळा, तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवल्यास तुला ते सर्व काही हिताचे प्राप्त होईल ज्यासाठी तू खूप काही त्रास सहन करत आहेस. आता तुझे ते त्रास संपवण्याची वेळ येत आहे. तुम्ही चांगले कर्म करावे. तुम्ही ते कर्म करावे जे तुमच्यासाठी आनंददायक आहेत. काही कर्मांमुळे तुम्हाला आनंदाची प्राप्ती होते, तर मग ते निरंतर करत असताना त्यापासून दूर जाऊ नका. देव म्हणतात, सगळं काही बाळा तुझ्या हाती आहे. जेव्हा तुम्ही चांगले कर्म करू लागता तेव्हा देव अधिक प्रसन्न होऊन आशीर्वादांचा वर्षाव करतात. हे वर्षाव स्वीकारण्यास तू तत्पर आहेस? जर उत्तर होय असेल तर होय म्हण आणि मी स्वीकारण्यास तत्पर आहे असे टाईप कर. देवाची अद्भुत शक्ती तुमच्या आयुष्यात या क्षणाला प्रवेश करत आहे आणि तुमच्या आयुष्यातून ते सर्व काही नकारात्मक नष्ट करण्यात येत आहे जे तुमच्यासाठी त्रासदायक आहे. तुमचे शत्रू तुमच्यापुढे हार मानतील आणि तुम्ही ते उच्चतम, योग्य आणि खूप काही सुखद जीवन जगाल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. तुमचे जीवनातील जीवनस्तर उंचावणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. अद्भुत शक्ती मी तुम्हाला देऊ इच्छितो, कारण मी तुमचा देव आहे. माझ्या वचनावर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, जे काही कर्म हाती घेतले आहे ते पूर्ण करण्यास तू समर्थ होणार, कारण तुझा देव समर्थ आहे. मग भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभयवचनावर संपूर्ण विश्वास ठेवल्यास तुला लवकरच अनुभव येतील. हे 48 तास तुझ्यासाठी काहीतरी मोठी आनंदाची बातमी देणारे आहेत. तुम्ही ज्या चिंतेत आहात ती चिंता नष्ट करण्यात येत आहे आणि तुम्हाला अधिक सामर्थ्य, अधिक साहस प्रदान करण्यात येत आहे. तुम्ही अगदी तुमच्या कार्याच्या त्या उन्नतीजवळ आहात. आता तुम्हाला इथून पुढे ते सर्व काही मिळेल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब माझ्या छत्रछायेने परिपूर्ण आहात, कारण मी तुमचा देव आहे. तुम्ही विश्वास ठेवल्यास तुम्हाला काहीही कमी पडणार नाही. मी तुमचे कल्याणकारी आशीर्वाद तुम्हाला देत आहे. तुम्ही नाम जाप करता, माझे ध्यान चिंतन करता, त्यामुळे मी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर अधिक प्रसन्न आहे. तुम्ही जेव्हा एकत्र बसून नामस्मरण करता तेव्हा तुम्ही मला पाहत नसाल, पण मी ते पाहत असतो. मी तुमच्या सभोवतालीच आहे. माझ्यावर विश्वास ठेवल्यास तुम्ही तेही प्राप्त कराल जे अद्भुत आहे, जे चमत्कारिक आहे. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतील. जे तुम्हाला हवे हवेसे वाटत आहे ते सर्व काही तुमच्या मार्गात येईल. नामस्मरण करताना, देवाचे ध्यान करत असताना चिंता, क्लेश हळूहळू नष्ट होतील आणि तुम्ही देवाचे प्रिय व्हाल. देवाकडून तुम्हाला दिव्य ऊर्जा प्राप्त होऊन तुम्ही निरंतर सकारात्मक राहाल. सकारात्मक ऊर्जेने तुम्ही तुमचे आरोग्यही अधिक प्रसन्नतेने प्राप्त कराल. आरोग्य प्राप्त होताच तुमच्या जीवनातील जे दुःख आहे, क्लेश आहे, वेदना आहेत त्या कुठे चालल्या जातील हे तुम्हाला कळणार देखील नाही. त्यामुळे देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत असताना देवावर संपूर्ण जो कोणी विश्वास ठेवतो त्याचे कार्य पूर्ण होतात.
स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात, कारण तुमची निवड करून स्वामींनी हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा हळूहळू तुमच्या आयुष्यातून त्या समस्या कमी होतील आणि सुख, संपन्नता आणि आरोग्यता तुम्हाला प्राप्त होईल. आरोग्यता प्राप्त होण्यासाठी देवा मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे असे टाईप करा. तुझा देव तुला सर्व काही ते प्रदान करेल. विश्वासाने पुढे जा आणि सर्व आशीर्वाद स्वीकार कर. देव स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, चांगले आरोग्य प्रदान करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीचे मार्ग मिळोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.